टोकाई कारखान्याची गेल्या बारा महिन्यापासून एकही संचालक मंडळाची सभा झाली नाही, संचालक खोबराजी नरवडे यांचा आरोप. वसमत तालुक्यातील कुरुंदा परिसरामध्ये असलेल्या टोकाई सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व प्रभारी कार्यकारी संचालक यांनी श्री तुळजाभवानी शुगर यांच्याशी सहयोग तत्वावरील करारबाबत कारखान्याचे दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजीचे संचालक मंडळाच्या ठराव शासनाकडे सादर केला आहे. प्रत्यक्षात त्या तारखेला संचालक मंडळाची सभा झाली नसल्याचे कारखान्याच्या संचालक मंडळावरील कार्यरत असलेल्या सतरा संचालकापैकी अकरा संचालकांनी त्यांच्या स्वाक्षरीचे प्रादेशिक सहसंचालक साखर नांदेड यांच्याकडे तक्रार करून त्यांचा विरोध दर्शविला आहे. या संदर्भामध्ये टोकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक खोबराजी नरवाडे यांनी केलेला आरोप ते काय म्हणतात या संदर्भात पाहूया.
मागील्या मागील सभा बघितली तुम्ही, चेअरमन एका मिनिटामध्ये विषय मांडला आणि निघून गेले. त्या संदर्भात काही शेतकऱ्यांनी कोर्टात सुद्धा पिटिशन दाखल केलेलं आहे, ते काय निर्णय व्हायचा ते होईल. परंतु आम्ही सुद्धा या ठिकाणी या मताचे चेअरमन असक्षम आहे, चेअरमन चालू शकत नाही कारखाना, म्हणून तर त्यांनी कारखाना देण्याचा हे केलाय. स्वतः चालू शकत नाही, कोणाला तरी कोणालाही दिला, आम्हाला त्याच्यात काही वाद नव्हता. सभासदाला सुद्धा काही घेणं देणं नाही. सभासदाला या ऊसाचे राहिलेले एफ आर पी, जे कर्मचाऱ्याचं राहिलेलं पेमेंट आहे ते पेमेंट मिळावं आणि परिसरातले जे कर्मचारी आहेत त्यांना पुन्हा जसं आठ वर्षापासून दहा वर्षापासून या ठिकाणी काम करायलेत कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याला पुन्हा त्यांनी कामावर घ्यावं, हे सगळे प्रामुख्याने मुद्दे आहेत. परंतु मुळात मी सांगतो, अकरा महिने झाले या ठिकाणी या ठिकाणी संचालक मंडळाची बैठकच नाही. त्याच्यामुळं आजच आम्ही आर जे डीला अकरा संचालकाच्या सह्याने आम्ही निवेदन दिलं की या हे जो करार झालाय याच संचालकाला कुठल्याही प्र प्रकारे माहिती नाही. खोट्या पद्धतीनं हा ठराव मांडून दाखल करून प्रस्ताव हे असा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चेअरमन यांनी केलेला आहे. सभेला पाहिला असेल तर प्र प्रभारी कार्यकारी संचालक सुद्धा उपस्थित नव्हते, म्हणजे ही किती खेदाची बाब आहे. आणि एखादी वार्षिक सभा सर्वसाधारण सभा असताना असा असती त्याच्या आधी संचालक बोर्डाची मिटिंग होती आणि त्या बोर्डाच्या मिटिंगमध्ये ठरवलं जातं की कोणते विषय घेतले जावे, कोणते काय करावे, या अधिमंडळात कोणते विषय घ्यायचे, पण अशी कुठलीही सभा नाही. आणि दुसरा विषय, जे काही ऑडिट रिपोर्ट असतील हे असेल, हे पाहण्याचा अधिकार सभासदाला असतो त्या कारखान्याच्या साईडवर. पण मी संचालक असून चार पाच वेळेस त्या काय प्रभारी कार्यकारी संचालकाला फोन केला, परंतु त्यांना काही उत्तर दिलं नाही. साहेब देतो देतो म्हणलं, परंतु या ठिकाणी कर्मचारी नाही, काही नाही, त्याच्यामुळं काहीच आम्हाला पाहायला भेटलं नाही. आज सभासदाला ताळेबंद पत्रक देणं बंधनकारक होतं, परंतु कोणालाही नाही, संचालकालाच पाहायला भेटलं नाही. तुम्हाला सांगतो ताळेबंद पत्रक, हे सगळे अशी गंभीर बाब या टोकाईच्या बाबतीत आहे. आमचा आमचा प्रामाणिक इच्छा आहे की कारखाना चालू व्हावा, या भागामधला ऊस जावं, शेतकऱ्याचे राहिलेले पैसे मिळाव, परंतु या चुकीच्या पद्धतीने जे व्हायले त्या त्याला आमचा विरोध आहे. बाकी आम्हाला बाकी आमचा काही विरोध नाही.
आजच्या घडीला ही सार्वत्रिक सभा जी आहे ती उधळून
सभा उधळली नाही, सभेचे विषय झाले. चेअरमननं जी मागेली सभा आज तुम्ही बघितला असेल की जवळजवळ सहा सात लाख रुपयाचे पोलीस भरले आणि प्रायव्हेट बाउन्सर किती आणले होते तुम्ही बघितलं. अहो हे शेतकरी का मारणार आहेत का? अहो कोणीच मारत नसते. तुमच्याकडे पैसे जरी असले तुम्ही म्हणसाल तुम्हाला समाधानकारक त्याला उत्तर द्यावं लागेल. तुमची काय योजना आहे काय आहे सांगावं लागेल. <coughs> मारून कोणाचं समाधान होणार आहे का? नाहीच नाही, मारायचा विषय नाही. अहो हे मोदी साहेबाच्या सभेला एवढा लांब बॅरिकेटेड नसतात आणि तुम्ही पाहिलं असेल पन्नासच्या वर बाउन्सर आणले होते प्रायव्हेट. म्हणजे चुकीची पद्धत आहे. तुम्ही तुम्ही या पोलीसवाल्यावर जे पैसे खर्च करायले ते कोणाचा पैसा आहे? या सभासदाचा पैसा आहे ना. तुम्ही उद्या या संस्थेवर बोजा पडणार आहे ते, त्याच्यामुळं हे चुकीचं व्हायले.
सुरक्षावाल्याला पैसा नाही तर फुकट
या इथं अकरा महिने झाले या सुरक्षा इथं उपोषणाला बसले होते. त्या सुरक्षावाल्याला बिचारायला पेट्रोलला पैसे नाहीत. आम्ही अक्षरशः जमा करून पैसे दिले द्यायला. बाबा ठीक आहे, हे कारखाना सांभाळा तुम्ही, इथं कोणी नाहीत. या अशा पद्धतीचं चेअरमनची वागणूक आहे. तुम्हाला सांगतो आतापर्यंत दीड वर्ष झाले या ठिकाणी निवडून होऊन ही तिसरी सभा आहे, परंतु चेअरमनने एकही झेंडा फडकवला नाही. मला सांगा किती लाजीरवाणी गोष्ट आहे. सभासदाने तुम्हाला निवडून दिले, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी झेंडा सुद्धा फडकू शकना झाले, म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट या ठिकाणी आहे.
एकंदरीत सभासदांनी
सभासदांना आणि शेतकऱ्यांना सांगायचं आता सांगायचं का आता खोट्या पद्धतीने ठराव करण्यात आलेला आहे, करायलेत सगळ्या प्रोसेस आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मागणी करायलो, परंतु सरकारच्या माध्यमातून खोटा सुद्धा हे रेटून नेण्याचं काम या ठिकाणी करायलेत. तुम्ही पाहिलं असेल ते रेटून नेण्याचं काम करायलेत. आता आमची एवढीच प्रामाणिक इच्छा आहे, कर्मचाऱ्याला पगार दिला पाहिजे, राहिलेली एफ आर पी दिली पाहिजे, तोडणी वाहतुकीचे पैसे दिले पाहिजे आणि बाकी व्यवस्थित चालवलं. तुम्हाला सांगतो आजही हा जे रोष आहे ते आला नसता, परंतु सहकाराच्या पद्धतीनं हाताळला असता, सभासदाला मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा बोलण्याचा अधिकार दिला असता, ते या ठिकाणी रोष करत नाहीत. कारण दुसरे का कारखाने नाहीत. ठीक आहे, विरोधक असतील, विषय मांडतील, विषयाला जर उत्तर दिलं तर त्याचं समाधान होईल शेतकऱ्याचं. आणि शेतकऱ्याला काय अपेक्षा आहे मला सांगा, राहिलेले पैसे दिल्यावर तुमच्याकडे कशाला कोण येईल हो? जर तुमचे पैसे दिले तर लोक कशाला येतील तुमच्याकडे? येतच नाहीत ना.
अध्यक्षांना राष्ट्रपती
नाही, सभा मी तुम्हाला सांगायलो ना, या ठिकाणी मागील सभेची प्रोसिडिंग चेअरमन यांनी वाचून दाखवली आणि सभासदाने जे काही प्रश्न विचारले त्याच्यावर काही त्याचं उत्तरं दिले, परंतु त्यांनी चालू प्रोसिडिंगचे विषय घेतलेले मला एखादा व्हिडिओ क्लिप दाखवा तुम्ही. अहो चालू विषयच घेतले नाही, मी त्या ठिकाणी म्हणलो, परंतु चालू आजचे विषयच झाले नाही. कसं करणार काय करणार या विषयावर चर्चाच झालेली नाही.